छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती शाहू महाराज यांच्या पावनभूमीमध्ये मी युगनराव महेश घाटगे कागल नगर परि परिषदेसाठी नगराध्यक्षपदासाठी धनुष्यबान या चिन्हावरती उभी आहे नऊ वर्षानंतर कागल जनतेला परिष नगर परिषदेचा मतदानाचा हक्क त्यांना मिळत आहे मतदान करण्याचा तर त्या मतदान करण्याचा जनतेचा हक्क कायम ठेवण्यासाठी व आपली जी लोकशाही आहे ती कायम जिवंत ठेवण्यासाठी मी धनुष्य या चिन्हावरती युगंदरा महेश गाडगे उभे आहे तरी कागलच्या मायबाप जनतेने मला धनुषबान चिन्हावरती बहुमताने विजयी करावं जय महाराष्ट्र मॅडम करत असताना किंवा नगराध्यक्षपदी आपलं नाव यावं याव यासाठी जेव्हा तुमच्या मनात हे विचार आले एकूण कागलची जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये ते शक्य होईल असं वाटलं होतं बाबा होईल असं वाटतं होतं हो वाटलं होतं मी पॉझिटिव्ह विचार करूनच पुढे आले होते कागलचा विकास करण्यासाठी मी नगरपालिकेसाठी नगर आणि ह्या नऊ वर्षानंतर जो जनतेला हक्क मिळतोय त्याच्यासाठी मी लढण्यासाठी पुढे आले आहे आघाडी म्हणते की आम्ही विकास केला तुम्हाला तो विकास निश्चितच त्यांनी केला असेलच मी आता इथून पुढे जर मला कागलच्या मायबाप जनतेने निवडून दिलं तर मीही करेन तो विकास लढाई मोठी असणार आहे माहिती आहे ते मला पण जे आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं जे मंडलिक साहेबांनी शिकवलं त्यांचा आदर्श घेऊन मी पुढे जाते आणि ही लढाई मी जनतेसाठी लढते मी एक सर्वसामान्य महिना आहे आणि सर्वसामान्यांसाठी उभी आहे आणि जनतेच्या विकासासाठी उभी आहे त्यामुळं कागलच्या मायबाप जनतेने माझ्या धनुष्यबाण चिन्हावरती मला मतदान करून निवडून द्यावे हीच माझी सर्वांची अपेक्षा आहे सर्वांच्या जनतेकडून अपेक्षा गोर मारायची आहे मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना तसेच तुम्हाला तुमचे घर जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे मोबाईल नंबर शह्याण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे